मय वातावरण भक्ती श्रद्धा आणि एक उत्साह जो आहे आणि दहा दिवस पूर्ण सगळ्या लोकांनी येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं खूप सगळ्यांना समाधान आनंद झाला आणि यावर्षी आपण जर पाहिलं संपूर्ण मुंबई असेल महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ठाणे असेल सगळ्या सगळ्याकडे एक उत्साहाचा आणि डबल उत्साह होता सगळीकडेच असं बघायला गेलं तर गणपती उत्सव हा गणेशोत्सव महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव हजारो लाखो भाविक भक्त गणरायाची मनोभावे सेवा करतात मनोभावे पूजा करतात मनोभावे आरती करतात आणि आज शेवटचा दिवस अनंत चतुर्थी भावपूर्ण निरोप देण्याचा दिवस आणि मग शेवटी दहा दिवस जे आहेत एक आनंदाचं वातावरण आणि जात निरोप देताना साजिक आहे की गणपती बाप्पा लवकर पुन्हा येऊ दे असे प्रत्येकाच्या मनामध्ये ओढ निर्माण होते आणि म्हणून मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो आणि अर्थ आहे सगळी संकट दूर करणार आहे महाराष्ट्रावर संपूर्ण कृपा आशीर्वाद महाराष्ट्रातल्या जनतेवर गणरायाचं कृपा आशीर्वाद कायम राहू दे बळीराजा सुखी समृद्धी आनंदी होऊ दे आणि सर्वच घटक अगदी माझ्या लाडक्या बहिणींपासून लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ लाडके शेतकरी सगळे प्रत्येक घटकाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होऊ दे त्यांचं जीवन सुखी समाधानी आणि समृद्ध होऊ दे अशा प्रकारचं दहा दिवस गणरायाच्याकडे आपण आशीर्वाद मागत असतो आणि त्याचबरोबर वाईट विचार नष्ट होऊ दे आणि सुखी राहू दे वाईट विचार होऊ दे नष्ट आणि सुखी राहू दे माझा महाराष्ट्र अशा प्रकारचं आपण गणरायाला साकडे घालत असतो आणि नक्कीच गणरायाला सांगण्याची आवश्यकता नसते त्याला सगळं माहीत असतं

अनेक लोकांनी समाधान व्यक्त केलं ट्विट केलं अगदी बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील त्यावर ट्विट केलं अनेक लोकांनी या प्रवास ज्यांनी केला कोस्टलवरून त्यांनी या प्रकल्पाचं नक्कीच बावा केलेली आहे अटल सेतू आहे ते एक दीड तासाचं अंतर वीस मिनटावर येणं म्हणजे खरं म्हणजे माणसाच्या जीवनातले प्रत्येक दिवसातले हे जे काही तास आहेत हे वाचतात आणि तो आपल्या घरी जास्त वेळ देऊ शकतो आपल्या कार्यालयात जास्त वेळ देऊ शकतो इंधनाचं बचत होते प्रदूषण कमी होतं वेळ वाचतो हे सगळं जे काय हे आवश्यक आहे आणि म्हणून अशा प्रकारचे मुंबईतले जे प्रकल्प आहेत मग कोस्टल आहे अटल शेतू आहे मेट्रो आहे मेट्रोचे मेट्रो कारशेड आहेत मेट्रो थ्री आहे ह्या सगळं जे काय आहे हे मुंबईचं एक मुंबई आणि एम एम आरमध्ये मग मी म्हटल्याप्रमाणे एक लाईफलाईन आहे लोकार्पण करत जाऊ तसं आपले जी काही सेंट्रल रेल्वे मुंबईची जी, जी काही मध्य रेल्वे असेल आणि मुंबईची जी, जी, जी रेल्वे त्याला आपण लाईफलाईन म्हणतो त्याच्यावरचा भार कमी होईल आणि नक्की लोकांना आरामदायी प्रवास होईल रस्त्यावरची जी काही खाजगी वाहनं जी आहेत ती कमी होतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा वेळ वाचशील काही दिवसांवरती विधानसभेच्या निवडणुका आहे बापणे काही मागणी केली नाही मी मगाशी सांगितलं ना वाईट विचार होऊ दे नष्ट सुखी राहू दे माझा महाराष्ट्र त्याच्यामध्ये सगळं आलंय विसर्जन करण्याची सुद्धा नाही कसं आहे गेल्या दोन वर्षामध्ये आज जे महायुती सरकारने जे काम केलं एकीकडे डेव्हलपमेंट म्हणजे प्रकल्प म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर जे, जे आपण पाहतोय देशा ते देशामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे मग तुम्हाला मी काय त्याच्यात ही कामं मोजून दाखवण्याची आवश्यकता नाही पण जी मोठी मोठी कामं आहेत कोस्टल आहे अटल सेतू आहे समृद्धी नागपूर मुंबई आहे मुंबई पुणे सी मिसिंग लिंक आहे मेट्रो आहे हे सगळे जे आहेत हे प्रकल्प जे आहेत हे जेवढ्या वेगाने आम्ही केले एकीकडे मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मग पुणे नागपूर ठाणे नाशिक सगळीकडे आपण पाहतोय की डेव्हलपमेंट सुरू आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प ज्या राज्यामध्ये जास्त वेगाने होतात त्याची प्रगती जास्त वेगाने होत असते एकीकडे प्रकल्प दुसरीकडे उद्योग आज महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे खूप लोकं महाराष्ट्रात येत आहेत खूप एम साइन साईन होत आहेत आणि आता तर अगदी गडचिरोलेसारख्या आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये देखील इंडस्ट्री जाती आहे याचा अर्थ त्यांना महाराष्ट्र एक सुरक्षित वाटतो आहे आणि त्यामुळे तरुणांच्या युवतींच्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल आणि म्हणून आम्ही जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी लाडक्या बहिणीच्या बरोबर केली आहे दहा लाखाचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि त्यांना अप्रेंटिसशिपचे स्टायपंड सरकार देत आहे पहिल्यांदा राज्याच्या इतिहासातला पहिल्यांदा निर्णय जसं लाडक्या बहिणीचा निर्णय घेतला त्यांना तीन मोफत गॅस सिलेंडरचा निर्णय घेतला मुलींना मोफत शिक्षण उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला अगदी जन्म झालेल्या मुलीपासून लेख लाडकी लखपती योजनापासून हे सगळे जे शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे सगळ्या योजना ज्या आहेत त्या आम्ही केल्या प्रकल्प केले उद्योग आले आणि नक्की याची पोचपावती या, या महाराष्ट्रातली जनता नक्की देईल सर या वर्षीचा काही राजकीय दृष्ट्या वेगळा दिसला शरद पवार सुद्धा लालबागच्या राजाला गेले दिसला काही नेते सुद्धा लालबागच्या चरणी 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 जाऊन मास्कांना पाहायला नाही चांगलं आहे ना म्हणजे आमच्या सरकारमुळे किंवा आमच्यामुळे काही ज्या काही गोष्टी नवीन नवीन घडल्यात शेवटी गणपती बाप्पाचं दर्शन घेणं हे काय चांगलंच आहे ना त्यामुळे आम्हाला समाधान आहे काही लोक फिरू लागलेत रस्त्यावर सगळीकडे जाऊ लागले त्यामुळे काही लोक घरीच होते त्यांना आता आमच्यामुळे का होईना फिरता आहे चांगली गोष्ट आहे आणि म्हणून मी आज काय कोणावर टीका टिप्पणी करणार नाही पण मी एवढंच सांगतो जे दोन वर्षामध्ये एवढ्या कमी वेळेत जे काम आम्ही केलं आहे महायुतीने केलं आहे अगदी देवेंद्रजी आणि मी सुरुवातीला दोघंच होतो तेव्हापासून तुम्ही जर आमचे कॅबिनेटचे डिसिजन बघितले तर सगळे निर्णय राज्यातल्या जनतेच्या हिताचे या ठिकाणी होते आणि यावर्षी चांगला पाऊस पडला आहे चांगलं पीक येईल शेतकरी समृद्ध होईल त्याच्या अडचणी दूर होतील आणि म्हणून एवढ्या कमी वेळात एवढे जास्तीचे निर्णय घेणारं हे महायुतीचं सरकार आहे आणि नक्की यामध्ये महायुती येणाऱ्या जे काही तुम्ही प्रश्न विचारला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता याची पोचपावती नक्की सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून ठाम आहे होती आहे आणि उद्याही राहील मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सरकारची होती इतर समाजाचं ओबीसी असेल इतर समाज असेल त्याचं कमी न करता सुरक्षित कायद्याच्या चौकटीत बसणारं टिकणारं आरक्षण आणि लाभ मराठा समाजाला मिळाले पाहिजे त्याची सुरुवात आम्ही केली कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते ते द्यायला सुरुवात केली जस्टिस शिंदे कमिटी काम करते आणखी ती पुढे काम करते दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण आम्ही विशेष अधिवेशन बोलवून घेतलं आता ते रद्द व्हावं म्हणून कोण प्रयत्न करत आहे त्याचा तुम्ही तपास करा त्याचबरोबर सारथी असेल त्याचबरोबर म्हणा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ एक लाख युवकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम सरकारने केलं आहे आणि त्यामुळे ज्या काही मागण्या किंबहुना जे काही आरक्षण आहे ते देण्याचा प्रयत्न केला आणखी जे जे मराठा समाजाला देय आहे ते इतर कुणाचाही कमी न करता देण्याची भूमिका सरकारची आहे परंतु दुटप्पी भूमिका विरोधक घेत आहेत हे दुर्दैव आहे कारण जेव्हा त्यांच्या हातात देण्याची संधी होती त्यावेळेस त्यांनी ते टाळलं आता आम्ही दिलंय ते टिकवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका आमची सरकारची आहे साहेब महामंडळावरती काही निवडणुका झाल्या तुमच्या नाराजी समाधान झालं असं म्हणायचं आणि कुठंतरी मित्रपक्षांमध्ये नाराज आहे की कुठे नाही सगळ्यांचं होणार आहे शिवसेना काय महायुती आम्हाला महत्वाची आहे महायुती अधिक मजबूतीने काम करते पुढे जाईल आणि महायुतीमध्ये तुम्हाला जसं वाटतंय तसं कुठलाही समन्वयाचा अभाव नाही आहे संघर्ष नाही आहे आम्हाला स्वतःच्या स्वार्थापेक्षा आम्हाला काय मिळेल यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही काय देऊ हा आम्ही विचार करतो आणि ती आमची भूमिका आहे प्रश्न वयश्री आणि तुम्ही ज्या तुम्ही घोषणा केल्या होते की तीर्थक्षेत्र दर्शन फायनान्स अडकावलेल्या आहेत आणि असं असं काही नाही जे निर्णय घेतले सरकार म्हणून आम्ही घेतलेत या विरोधी पक्षाचे अफवा आहेत विरोधी पक्षांनी तर लाडक्या बहिणीला पण विरोध केला कोर्टातही गेले आणि त्यांची जी काही लाडक्या बहिणींनी दखल घेतलेली आहे त्यामुळे जे काय आपल्याला सांगतो मी आज काही म्हणजे कुठलंही राजकीय भाष्य करू इच्छित नाही परंतु ज्यांनी विरोध केला ज्यांनी खोडा घातला त्यांना लाडक्या बहिणी योग्य वेळी उत्तर देतील दी बप्पा का विसर्जन संपन्न हुआ है विघ्न हर्ता है बप्पा कौन सा विघ्न आपने हरने के लिए कहा गया है या मैंने कहा ना कि मराठी में कहा है कि वाईट विचार होऊ दे नष्ट सुखी राहू दे माझा महाराष्ट्र इससे और क्या चाहिए सब लोग जो है किसान हो कामगार हो मेरी माता बहने हो युवा हो सीनियर सिटीजन हो सभी लोग सभी वर्ग के लोग इस राज्य में समृद्धि होनी चाहिए उनके जीवन में आनंद होना चाहिए और ये इस साल का गणपति दोगुनी उत्साह में दुगने उत्साह में सब लोग मना रहे इसकी खुशियां में और बाकी तो विघ्नहता सब विघ्न जो है बारिश अच्छी हुई है किसान की फसल अच्छी हो जाए और उनको भी बहुत फायदा हो जाए यही यही तो महायुति सरकार का काम है जो लोगों को राहत देने वाले प्रकल्प महायुति कर रही है कोस्टल है अटल सेतु है मेट्रो है मेट्रो थ्री है कारशेड है नागपुर मुंबई समृद्धि हाईवे है पुणे मुंबई मिसिंगलिंग है इतने प्रकल्प बताऊ में इतने प्रकल्पों को इतनी तेजी से हमने आगे बढ़ाया है और इसलिए ये जो कोस्टल है उसे वर्सोवा वर्सोवा टू भाईंदर भाईंदर टू विरार पालघर तक जाएंगे तो लोगों के कितना समय बचेगा अटल सेतु तो दो घंटे का समय सफर बीस मिनट में तय हो रहा है। तब तो सफर कर रहे लोग और ये इससे ज्यादा क्या हो सके लोगों के जीवन में समय की बचत होती है ईंधन की बचत होती है पैसे की बचत होती है पोल्यूशन कम होता है यही तो करने का सरकार का जिम्मा है वो तो हमने किया है तो सर एक इंडिया के आम आदमी पार्टी तो देखिए अभी क्या है ये महाराष्ट्र की हमारी बात करते हैं हम लोग अभी दिल्ली में कुछ लोग जाते हैं रोज दिल्ली के गली गली में घूमते हैं और अभी वैसा मुझे नहीं यहाँ पर महाराष्ट्र की बात करते हैं मोदी साहब मोदी साहब को भी मैं जन्मदिन की मुबारकबाद देता हूँ कि दस पिछले दस सालों में जो उन्होंने काम किया है पचास साठ सालों में नहीं हुआ वो काम मोदी जी ने दस साल में करके दिखाया हमारे देश को एक नया आयाम दिया है नई ऊंचाई पर लेकर गए है। और हमारी अर्थव्यवस्था को मजबूत किया है जब दुनिया की अर्थव्यवस्था जब डगमगाई चरमरा गई तब हमारी देश की अर्थव्यवस्था मजबूत हो गई इसीलिए आर्थिक महासत्ता बनाने के ओर हम जा रहे हैं फाइव ट्रिलियन डॉलर में महाराष्ट्र का भी योगदान कॉन्ट्रीब्यूट कॉन्ट्रीब्यूशन जो है अच्छा होगा और इसलिए मोदी जी को तीसरी बार लोगों ने जनता ने प्रधानमंत्री बनाया है सौ दिन में इतने निर्णय उन्होंने लिए है महाराष्ट्र के लिए काफी निर्णय लिए है ये डबल इंजन की सरकार काम करेगी और 100 दिन साल में कितने निर्णय ये सोचो आप और इसलिए मैं उनको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ उनको निर्दायुष्य मिले उनकी आरोग्य अच्छा रहे उनको शक्ति प्रदान करे गणपति बाप्पा ऐसे मेरी शुभकामना तो और तो है, है। तो अभी, अभी जो मोदी जी ने, ने कहा था सदी भारत की सदी तो उन्होंने सही कहा था क्योंकि इक्कीसवीं सदी भारत की सदी और भारत के कप्तान है नरेंद्र मोदी तो इसलिए वो जो इतना तेजी से विकास देश का हो रहा है इसलिए उनकी और इसियन ताकद मिळेल बहुत बहुत धन्यवाद नाही दर दिवशी वर्षावर गणपतीला अगदी घरकाम करणाऱ्या माझ्या बहिणींपासून लाडक्या बहिणींपासून लाडक्या भावांपासून एस टीच्या कर्मचाऱ्यांपासून नौ शेतकऱ्यांची मुलं त्याचबरोबर दिव्यांग मुलं या ठिकाणी आणखी तुम्ही म्हणालात की स्टाफचा परिवार सगळे सगळे सर्वसामान्य माणूस या ठिकाणी वर्षावर आला आणि मला त्याचं समाधान आहे की आज सर्वसामान्य माणसाला वर्षा खुला आहे त्यामुळे माझ्यापेक्षा त्यांच्या भावना खूप महत्वाच्या आहेत आणि हे सर्वसामान्य जनतेचं सरकार मी म्हणतो त्यावेळेस सर्वसामान्यांची वर्षा आहे आणि सर्वसामान्यांना इथं येणं जाणं अगदी मोकळं आहे